नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आणि नवनवीन व्हिडिओमधून नवीन नवीन संदेश किंवा माहिती समुपदेशन ऐकण्यासाठी आजच आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओ ऐकायला सुरुवात करूयात. नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण थोड्याशा वेगळ्या विषयावरती बोलूयात. म्हणजे तो मानसिकदृष्ट्या आहेच आणि शारीरिकदृष्ट्या देखील होऊ शकतो. म्हणजे काय आहे की आपण एखादं महत्त्वाचं काम करत आहोत किंवा एखादा उद्योगधंदा सुरू करायचा आहे, मुलांचं भविष्यासाठी काहीतरी प्लॅन करायचा आहे, मुलांचं शिक्षण असेल, मुलांची नोकरी, लग्न, अशा बऱ्याचशाच गोष्टी असतात की ज्यामध्ये आपण बऱ्याच वेळा निर्णय घेताना खूप गोंधळून जातो. पण हे निर्णय घेताना आपण का चुकतो किंवा काही वेळेला आपले निर्णय बरोबरही येतात, काहींना आपले निर्णय आवडतात तर काहींना ते आवडत नाहीत. म्हणजे याचाच अर्थ काय, तर निर्णय घेताना कोणताही असो तो सारासार विचार करूनच घ्यावा लागतो. त्यामध्ये आपण स्वतः असेल, आपले नातेवाईक असतील, आपले घरचे असतील, आपली स्वतःची पर्सनल वैयक्तिक विचार क्षमता असेल, तर या सर्वांचा विचार करूनच तो निर्णय घ्यावा लागतो. सो आज आपण ह्याबद्दलच बोलणार आहोत. तर निर्णय घेताना कन्फ्युजन होतं आहे, म्हणजेच आपण कन्फ्यूज होतो किंवा गोंधळून जातो, तर असं का होतं याबद्दल आपण थोडंफार बोलूयात. मग तोच निर्णय घेताना आपण कुठल्या गोष्टी स्वीकारायला हव्यात, कुठल्या गोष्टी स्वीकारू नयेत, त्यासाठी आपण थोडंफार बोलूयात. तर तुम्ही घेतलेल्या अनेक निर्णयातून अधिकाधिक योग्य निर्णय तुम्हाला तुमच्या यशापर्यंत घेऊन जातं. जर या उलट एखादा निर्णय घेताना तो निर्णय जर चुकीचा झालाच तर आपल्या पायाशी अपयश येतं. त्यामुळे घेतलेला निर्णय योग्य कसा ठरेल, जास्तीत जास्त करून आपण जो काही निर्णय घेतो आहोत तो कसा घ्यायचा हे पहिला शिकता आलं पाहिजे. त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे काय करायला पाहिजे, तर पहिला स्वतःला एक ठराविक वेळ द्यायला हवा. तो कसा द्यायचा? समजा तुमच्या आयुष्यात एखादी जर समस्या आली तर तुम्ही पहिला स्वतःला काही वेळ द्या. त्यातून तुम्ही जी समस्या आली आहे त्यातून येणारे परिणाम किंवा सध्याची तुमच्यावरती जी परिस्थिती आहे याची तुम्हाला कल्पना करता येईल किंवा अंदाज बांधता येईल. त्यात कोणता मार्ग काढायला हवा याचा पहिला अंदाज घ्या. कारण एकदा जर निर्णय घेतला तर त्यावरती ठाम राहायला पहिलं शिकायला पाहिजे. किंवा काही वेळेला काय होतं की आपण एखादा निर्णय घेतो आणि तो धरसोड करतो. धरसोड याचा अर्थ काय, तर आत्ता निर्णय घ्यायचा, पुन्हा क्षणार्धात किंवा काही तासाभरानंतर तो निर्णय बदलून दुसरा निर्णय घ्यायचा. म्हणजे सतत आपण एक चंचल प्रवृत्तीची व्यक्ती असल्यासारखं वागतो की धरसोड करायचं, फक्त ह्या तर तो, तो तर हा. तर तुम्ही असं काही करू नका. अशा वेळी योग्य निर्णयातून तुम्ही अधिक आत्मविश्वासू बनू शकता, ज्यामुळे भविष्यात कोणत्या स्थितीत काय निर्णय घ्यायचा याचा आपल्याला अंदाज येतो.
पुढचं असं आहे की आपण जी गोष्ट करणार आहोत किंवा जे काही परिस्थिती आपल्यावरती आलेली आहे ती परिस्थिती कशी आहे, ती अतिशय गंभीर आहे का, किंवा ती परिस्थिती अशी असेल की बाबा त्यातून तुम्ही पटकन बाहेर पडू शकता, अशी जर असेल तर तुमच्या निर्णयामुळं काय होणार आहे याचा पहिला विचार करा. कोणता निर्णय घेतल्यानं कमी त्रास होईल किंवा कोणता निर्णय घेतल्यानं अजिबातच नुकसान होणार नाही किंवा कोणत्या निर्णयानं जास्त फायदा होईल, जास्त नुकसान होईल, याची पहिल्यांदा एक छानशी यादी तयार करा. हा फायदा केवळ आर्थिक नाही तर मानसिक आणि शारीरिक या दोन्ही पातळ्यांवरती असू शकतो. हे जर एकदा तुम्हाला ठरवता आलं तर तुम्हाला निर्णय घेणं अतिशय सोपं होऊन जाईल. पुढचं म्हणजे तुमच्या निर्णयावरती तुमचं कुटुंब किंवा तुमची मुलं, तुमचे इतर कोणी जर तुमचे मित्रमैत्रिणी अवलंबून असतील किंवा एखादा तुम्ही धंदा असेल की तो तुम्ही पार्टनरशिपमध्ये करत असाल, अशा वेळी त्या दोन्हींचा विचार घेणं खूप गरजेचं असतं. म्हणजे काय की समोरच्या व्यक्तीची क्रिया आणि प्रतिक्रिया याचा पहिला विचार करायला शिका. अर्थात काही जण त्यावेळेला तुमच्या निर्णयाने दुखवतील, तर ती दुखावलेली व्यक्ती किंवा त्यांचा जो काही राग आहे तो कमी करण्यासाठी काय करावं लागेल याचा देखील निर्णय घ्या. आणि तो घेतल्यावर म्हणजेच कसं, एखादा जर निर्णय घेतला तर बाबा जर त्या निर्णयानं तुमचं भविष्य, तुमच्या कुटुंबाचं भविष्य जर सुखकर होणार असेल तर अशा वेळेला जास्त कुणाचा फारसा विचार करू नका. पुढचं आहे की तुम्ही कोणता निर्णय घेणार आहात व त्यावर काय अवलंबून आहे, याचा परिणाम काय होतील या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि त्यावेळीच मग एक शेवटचा निर्णय घ्या. तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो निर्णय म्हणजे स्वतःला कधी कमी लेखू नका, तुमच्या निर्णयाला कमी लेखू नका. म्हणजे तुम्ही जो निर्णय घ्याल तो खरंच खूप महत्त्वपूर्ण आहे असं समजूनच तुम्ही निर्णय घ्या. समजा मित्रमैत्रिणी असतील तर अशा वेळेला किंवा नातेवाईक असतील, आपल्यापेक्षा मोठं कोणी असेल तर अशा वेळी त्यांना एखाद्या समस्येच्या वेळी आपण कोणता सल्ला देणार आहोत, त्यातून त्यांचा किती फायदा होईल किंवा त्यांना होणारं नुकसान तुम्ही ज्यावेळी दाखवून देता, असाच विचार तुम्ही स्वतःच्या बाबतीत देखील करा. म्हणजेच कोणतीही गंभीर समस्या असू द्यात, आपल्या मित्राला किंवा मैत्रिणीला आपण काय सल्ला दिला असता याचा विचार करून त्या कल्पनेतून तुम्ही स्वतःलाच मनातल्या मनात एक सल्ला द्या. त्यातूनच तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची दिशा सापडेल.
शेवटचं म्हणजे काय आहे की आता आपल्यासमोर हा निर्णय घेण्याशिवाय पर्यायच नाही असं ज्यावेळी तुम्हाला वाटेल त्यावेळेला तुम्ही एखादा पर्याय आहे का याचाही विचार करा. काही पर्याय असतीलच तर त्यांच्यामुळे होणाऱ्या परिणामांचाही विचार करा. थोडक्यात सांगायचं तर हे सारं करताना फार थोडा वेळ तुमच्या हातात असतो आणि त्या थोड्या वेळातच तुम्हाला बऱ्याच गोष्टींचा विचार करायचा असतो. फार कमी वेळा तुमच्याकडे निर्णय घ्यायला पुरेसा वेळ असतो, पण अनेकदा कमी वेळात योग्य निर्णय घेणं भागच पडतं. म्हणूनच स्वतःची निर्णय क्षमता स्वतःच विकसित करायला लागते. निर्णय क्षमता एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला अचूक यशापर्यंत घेऊन जाते. निर्णय घ्यायचाच नाही हे मानसिकता चुकीची आहे. कोणताही निर्णय घ्या, पण निर्णय घ्या आणि त्यांच्या परिणामाची जबाबदारीही स्वीकारायला शिका. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि येणारे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.